ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रुद्राक्षाची माहिती. रुद्राक्ष हे एका झाडाचे फळ आहे. रुद्राक्षाचा वृक्ष मध्यम उंचीचा असतो. हिमालयाच्या परिसरात नेपाळ, भूतान व केदारनाथ येथे हे वृक्ष आढळतात. त्यांच्या फळांना रुद्राक्ष असे म्हणतात. झाडावर त्यांच्यावर कवच असते. ते काढल्यावर आत जे बीज मिळते तेच रुद्राक्ष असते. रुद्राक्षाचा अंगाला भोक असते, पण ते नीट स्वच्छ साफ करून घ्यावे लागते. आतल्या काड्या वगैरे काढाव्या लागतात. आयुर्वेदाच्या मते रुद्राक्ष आम्ल, कृष्णवीर्य व वायू कफनाशक आहे. त्याचा रक्तदाबाचा किंवा ब्लड प्रेशरच्या रोग्यांना उपयोग होतो असे आयुर्वेदाचे मत आहे. रात्री तांब्याच्या भांड्यात रुद्राक्ष ठेवून भांडे भरून पाणी घालावयाचे आणि सकाळी रुद्राक्ष काढून ते पाणी प्यायचे. असे केले असता ब्लड प्रेशरच्या रोग्यांना फायदा होतो असे म्हणतात. योगी लोकांच्या मते प्राणतत्व किंवा विद्युत शक्ती नियम करणारी शक्ती रुद्राक्षात आहे. रुद्राक्ष मालेने मंत्र साधकाला मनशक्तीबरोबर नियंत्रण साधता येते. रुद्राक्ष सर्व जाती जमाती, स्त्री पुरुष, मुले धारण करू शकतात. रुद्राक्षाची माला 108 रुद्राक्षांची असते. 27 मण्यांची सुद्धा माला गळ्यात घालतात. रुद्राक्ष धारण करणाऱ्यांनी शुद्ध व पवित्र राहावे हे सांगायलाच नको. आवळ्या एवढा वजनदार, मजबूत व काटेदार रुद्राक्ष सतेज व उत्तम असतो. अस्सल उत्तम रुद्राक्ष पाण्यात बुडतो अशी त्याची परीक्षा ग्रंथात सांगितली आहे. त्याचप्रमाणे ग्रंथात असे सांगितले आहे की दोन तांब्यांच्या पत्र्यामध्ये रुद्राक्ष मध्ये मधोमध ठेवला असता तो स्वतःभोवती हळूहळू फिरतो. रुद्राक्षाला मुखे असतात. मुख म्हणजे रुद्राक्षाच्या वरच्या भोकापासून खालीपर्यंत गेलेली सरळ रेषा. रुद्राक्षावर काटे असतात, त्यामधून ही सरळ रेषा स्पष्टपणे खाली गेलेली असते. या सरळ खालपर्यंत गेलेल्या रेषेलाच मुख असे म्हणतात. रुद्राक्षावर अशा जितक्या रेषा असतील तितक्या मुखी तो रुद्राक्ष आहे असे म्हटले जाते.
नदी समुद्राला मिळते ती सुद्धा अनेक मुखांनी, अनेक प्रवाहांनी मिळते. त्याचप्रमाणे तिला नदीचे मुख असे म्हणतात. तशीच ही रुद्राक्षाची मुखे होत. सध्या मिळणारे रुद्राक्ष 1 ते 14 मुखांचे असतात. काही ग्रंथकारांच्या मते 1, 3, 5, 9 व 11, 13 मुखांचे रुद्राक्ष उत्तम समजले जातात. रुद्राक्षाच्या मुखावर अस्पष्ट असा शिवलिंगासारखा आकार असतो, तो अत्यंत उत्तम रुद्राक्ष होय. दोन रुद्राक्ष एकमेकांना जोडलेले असतात, त्याला शिवपार्वती असे समजतात. एकमुखी रुद्राक्ष मुक्ती भुक्ती मुक्ती देणारा आहे. तो साक्षात शिवरूप असून त्याच्या दर्शनानेच पापे नाहीशी होतात. जेथे त्याचे पूजन होत असते तेथून लक्ष्मी दूर जात नाही व तेथे कुठलाही उपद्रव होत नाही. दोनमुखी रुद्राक्षाला शंकर पार्वती स्वरूप मानतात. हा सर्व कामना पूर्ण करणारा आहे. तीनमुखी रुद्राक्षाला अग्निरूप मानतात. त्यामुळे सर्व विद्यांची प्राप्ती होते व रोग निवारण होऊन मना धनाची प्राप्ती होते. चारमुखी रुद्राक्ष ब्रह्मरूप आहे, त्यामुळे धनदौलतीची वाढ होते. पाचमुखी रुद्राक्ष प्रत्यक्ष रुद्ररूप आहे आणि तो सर्व कामना पूर्ण करणारा आहे. त्याच्यामुळे पापबुद्धी नाहीशी होऊन मनुष्य भक्ती मार्गाकडे वळतो. सहामुखी रुद्राक्ष कार्तिकेय स्वरूप आहे. तो उजव्या हातात धारण केला असता विशेष फायदा होतो. काहींच्या मते हा गणेश स्वरूपही आहे व तो उजव्या हातात बांधला असता धन, विद्या व आरोग्य देतो. सातमुखी रुद्राक्षाला अनंग म्हणतात आणि तो धारण करणाऱ्याला कधीही दारिद्र्य येत नाही. याचे पूजनाने 6 मातृक व 7 अश्व व 7 ऋषी प्रसन्न होतात. हा यश व कीर्ती देतो. आठमुखी रुद्राक्ष वसुमूर्ती भैरव रूप आहे. हा धारण करणाऱ्याला भरपूर आयुष्य लाभते. नवमुखी रुद्राक्ष कपिल मुनी आहे आणि त्याची अधिष्ठाची देवता दुर्गा माहेश्वरी आहे. हा रुद्राक्ष भक्तिपूर्वक डाव्या हातात धारण केला असता विशेष फल देतो. काही लोक याला स्वरूपही मानतात. एकमुख दशमुख रुद्राक्ष स्वतः जनार्दन देव आहे आणि तो धारण केला असता सर्व इच्छा सफल होतात. हा अंगावर धारण केल्याने पिशाच, ब्रह्मराक्षस, सर्प इत्यादींचे भय नाहीसे होते. सर्व ग्रह अनुकूल होतात. वाईट ग्रहदशा असेल तर याचा चांगला उपयोग होतो.
11मुखी रुद्राक्ष धारण करणारा रुद्ररूपी आहे आणि तो सर्वत्र विजयी होतो. याची मुख्य देवता इंद्र आहे. याचे पूजनाने अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते. 12 मुखांचा रुद्राक्ष धारण करणारा आदित्या समान आहे. हा विष्णुरूप आहे. त्यामुळे आरोग्य प्राप्त होऊन अग्नीचे व हिंसक पशूंचे भय नाहीसे होते. 13मुखी रुद्राक्ष धारण करणारा विश्वदेवा समान आहे आणि त्याच्यामुळे सकल इच्छा पूर्ण होतात. याचे पूजन व धारण केल्याने कामदेव संतुष्ट होतो. 14मुखी रुद्राक्ष शिवरूप आहे व तो मस्तकावर धारण केला असता सर्व पापे नष्ट होतात. यास हनुमंताचे स्वरूप हे मानतात. रुद्राक्ष शेंडीत 1, डोक्यावर 40, गळ्यात 32, प्रत्येक बाहूत 16, कानामध्ये 1 1, हातात 12 आणि 108 रुद्राक्षाची माळा गळ्यात घालावी असे शिवपुराणात सांगितले आहे. त्याचप्रमाणे शिवपुराणात रुद्राक्षाची कथा सांगितली आहे ती अशी. पूर्वी 1000 दिव्य वर्षे तप केल्यामुळे श्री शंकरांचे मन क्षुभित झाले होते. त्यांनी सहज लीलेने डोळे मिटून घेतले. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रुबिंदू गळाले. त्या अश्रुबिंदूनेच रुद्राक्षाचे वृक्ष झाले. प्रथम ते गौड देशात उत्पन्न झाले, नंतर ते दुसरीकडे पसरले. म्हणून परम पावन रुद्राक्ष श्री शंकरांना अतिशय प्रिय आहे. एखाद्या वेळेस रुद्राक्ष किडतात किंवा कडकतात तेव्हा ते काढून टाकून नवीन धारण करावे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम.